प्रत्येक खवय्यांच्या खिशाला परवडणारा वडापाव सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्याची चव ही सगळ्यांनाच आवडते. मात्र पुण्यामध्ये एक असा वडापाव मिळतो जो तुम्ही आत्तापर्यंत कधीही खाल्ला नसाल. पुण्यातील शिवतीर्थ वडापाव येथे आपल्याला तंदूर वडापाव हा वडापावचा नवीन प्रकारच खायला मिळत आहे. तंदूरमध्ये हा वडापाव बनवला जातो आणि हा कशा प्रकारे बनवतो आज आपण बघूया. यासोबतच हा वडापाव सुरू कसा झाला आणि ग्राहकांना हा वडापाव कसा वाटतो ह्या व्हिडिओद्वारे आपण आज जाणून घेऊया.
अ, नमस्कार, माझं नाव प्रतीक बाळासाहेब इंगुळकर. शिवतीर्थ वडापाव या वडापावच्या आउटलेटचा मी ओनर. अ, तुमच्या आवडीचा जो चटपटीत वडापाव आहे तो तर आम्ही सर्व करतोच आहे, पण यासोबतच आमच्याकडे जे स्पेशालिटी आहे तो म्हणजे तंदूर वडापाव. तंदूर वडापाव ऐकून तुम्हाला असं वाटतं की हा नॉनव्हेज वडापाव आहे, तर तुम्हाला करेक्ट करू इच्छितो की हे असं काही नाही आहे. प्युअर व्हेज वडापाव असतो हा. फक्त जी आपली तंदूरची भट्टी असते, जी आपल्याला कोळशाने वापरतो आपण, ती त्याच्यावरती बनवतो म्हणून हा तंदूर वडापाव. बट फक्त साधा वडापाव आपण कोळसा भाजतो म्हणून तंदूर असाही कन्सेप्ट नाही आहे. यासाठी बनणारं जे बेसन असतं तेही पूर्णपणे वेगळं असतं. यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे मसाले त्या बेसनामध्ये वापरतो. सोबत त्याला एक तंदूरची चटणी येते, ही चटणीसुद्धा आम्ही स्वतः तयार केलेली आहे. त्यासोबत त्याला कॉम्प्लिमेंटरी म्हणून आपण एक मेयोनीज देतो. हे मेयोनीजसुद्धा आपण बनवतो आणि अ, अशा प्रकारे बनलेला वडापाव आपण ह्या कोळशाच्या भट्टीवर ते ग्रिल करून तुमच्याकडे सर्व करतो. सो त्याला छान एक असा स्मोकी फ्लेवर तर येतो, पण तंदूरची जी चटपटीत टेस्ट असते तीही त्याला त्यासोबत मिळते. तंदूर वडापाव हा फक्त एक व्हेरिएशन झाला. असं आपल्याकडे मेयोनीज वडापाव आहे, झटका वडापाव आहे, पेरी पेरी वडापाव आहे, शेजवान वडापाव अ, आणि चीज बस वडापाव, हे वडापावचे व्हेरिएशनसुद्धा आपण विकतो. आपण दोन हजार अठरापासून वडापाव विकायला सुरुवात केली होती. आमची जी मेन शाखा आहे ती आमची कोथरूडला आहे. सदाशिवपेठात आम्ही नुकतीच एक फ्रँचायझी ओपन केलेली आहे आणि आमची अशी इच्छा आहे की पूर्ण महाराष्ट्रभर आपला हा ब्रँड पोचावा आणि त्यासाठी जे काही करायची गरज आहे ते सुद्धा आमचं चालूच आहे.
आपल्या स्पेशालिटीमुळे हा वडापाव ग्राहकांच्या तर आवडीचा झालेलाच आहे. आपण इथल्या ग्राहकांकडून देखील जाणून घेऊया की हा त्यांना तंदूर वडापाव कसा वाटतो. तंदूर वडापावसोबत शिवतीर्थ वडापावचे अनेक वेगवेगळे वडापाव आहे, मात्र यांचा तंदूर वडापाव हा सर्वात प्रसिद्ध असा वडापाव आहे. याची तंदूर चटणी ही खास असून ही तेच स्वतः बनवतात. यामुळे हा वडापावची चव ही सर्व ठिकाणी सारखीच लागते आणि अशा प्रकारे हा वडापाव पुण्यातील दोन ते तीन ठिकाणी आता फ्रँचायझीमध्ये उपलब्ध आहे. येथील काही ग्राहकांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना हा तंदूर वडापाव का आवडला.
नमस्कार, माझं नाव संकेत. मी आज अ, शिवतीर्थ वडापाव येथे आलो आहे त्यांचा अ, tandoor vadapav खायला. अ, काहीतरी डिफरंट म्हणून अ, हा खूप अ, चांगला वडापाव आहे. त्यातली मेन तर वरची कोटिंग, तंदूरची जी कोटिंग आहे, प्लस आतमध्ये मेयोनीज आणि मेन जो वडापाव वडा आहे तो खूपच चांगला आहे. मी मला वाटतं हा प्रत्येकाने ट्राय करावा. काहीतरी डिफरंट कन्सेप्ट आहे आणि मला खूप आवडलं.